बोल होते तुमच्या पुढ्यात कुठे मी जाणीचा म्हातारा.
काय होते? त्याच्याशिवाय तुला येतच नाही. असं केल्याशिवाय का रे? ज्वारीचा मसाला हे ह्योच कार्यक्रम न्यायचा.
बाय बाय.
एक नंबरचा आहे, बरोबर नाही?
किती पैसे जाऊ द्या.
पण हेमंत कुमारला बोलून घेऊ ना. हो हेमंत कुमार,
वा सुंदर, वा सुंदर,
वा सुंदर नाही, वा सुंदर.
वा सुंदर. काय लावणी झाली तुमच्या पुढ्यात कुठे मी मटणाचा मसाला.
लावणी नाही, लावणी लावणी. हा, आज सोमवार आहे.
आज सोमवार आहे, महादेवाचा वार आहे, आज नको. ए मित्र, कार्यक्रम सुंदर आहे, हाच कार्यक्रम आपल्या गावाला न्यायचा.
हा एकदम
अरे माझे किती गेले हरकत नाही रे, खिशातले बंडल बंडल बंडल.
काय भांडायला जाऊ का त्या?
पण काय रे, यात्रा माझ्या एकट्याच्या घरची काय?
नाही नाही.
तुम्ही सर्वांनी गावातले पैसे जमा केले, गावातल्या पावत्या फाडलेत, तुमच्याकडे पैसे पैसे द्या, पैसे दे रे हो.
काय हा काय पैसे?
हा दे,
पैसे तर माझ्या जवळ नव्हते का? काय झालं?
मग तिकडे उठते, पैसे नव्हते. ओ तुम्ही पैसे द्या.
मी शिरसोलीला जाणार आहे सकाळी, शिरसोलीला.
शिरसोली बारीक गाव येते, शिरसोलीला कशाला इकत आणतो पैसे रे का बस.
हा असू दे. हा पैसे विकत घ्यायला.
ओ चोरमन पैसे द्या.
चेअरमन चेअरमन अजून मी काढले नाहीत, बँकेतनं पैसे काढले नाहीत.
हा चेअरमन पैसे द्या. दमन काढा, केस तोड होईल बँकेत ना.
आम्ही तुमच्या भरोश्यावर नाही ना, आमच्याकडे पैसे नाही.
अरे मला वाटलं तुम्ही पैसे आणलात म्हणून मी पैसे आणले नाही. आता कसं करायचं?
आता उलटी पालटी मुंगशी पालटी
हा मी त्या बाईला उलटी पालटी करतो आणि म्युन्सिपाल्टीच्या दवाखान्यात घालतो.
आणि आम्ही दवाखान्याची बिलं भागवतो नाही का?
द्या ना पैसे असतील तर.
नाही ना, आमच्याकडे पैसे नाहीत.
मग पैसे नाही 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 म्हणजे तुम्ही यात्रेची वर्गणी जेवढी होती तुम्ही काय केलं माहिती का?
काय केलं?
तुम्ही बाटली कापली आणि कोंबडी पिली.
ए उलटला उलटला, बाटली पिली आणि कोंबडी कापली असं म्हण.
काय रे, म्हणजे म्हणजे तुम्ही पैसे खाल्लेले दिसताय.
ये याने खाल्ले आणि याने खाल्ले, मी नाही.
आता पैसे नाही, काहीतरी डोकं चालवावं लागेल.
नाही, बरोबर आहे.
त्या बाईला आल्यावर काहीतरी बोला, ओळख द्या मोठे मोठे.
हा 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 सांगेल ना बाईला सांगतो.
हा हा सांग.
तुम्ही एक काम करा, तिथं माती उकरून बसा.
आम्ही का कोत्रे दिसतो का रे?
यो बघ ना तसा दिसतोय. बाईला बोलू? बाई, मग तू कशाला मध्ये येतोस?
हा
आओ बाई,
हे बाई आली.
ती का म्हैस आहे का? एक काम करा, बाईला बोलवा.
काय हो? बाई नाही तर कोण आहे मग?
अरे बाईच आहे ना ती, बाईच आहे, फक्त तिच्या तोंडावर नाक आहे.
मग बाईच आहे. तुमचं काय ढोरणावर आहे का?
अरे नाही रे नाही, तुम्हाला नाही.
आम्हाला आहे पण तुला दाखवलं नाही.
काय दाखवतो रे?
तुला काय बघायचं?
डोकं, बाकी काही दाखवू नका, काही धडाचं नाहीये, एवढेच काम आहे मला.
डोकंच म्हणलो ना आम्ही.
अरे नालायका हो, अरे ती बाईच आहे, बाईच आहे, ही बाईच आहे, तिने साडी नेसलेली आहे.
बाईच आहे. आणि तुमची बायको काय पेपर लावती?
बरं बाई, आता तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा, जर समजा आमच्या बायकोने पेपर लावला, तिच्यावर जर सगळं पाणी पडलं म्हणजे आमचा पोलीस टाइम सगळा मोकळाच ना.
लावला.
बरे बाई, आम्ही चांगल्यासाठी तुमच्या संग बोलतो, असं वाईट साईड बोलू नका. कार्यकर्ते मंडळी ही आमच्या गावचे
कार्यकर्ते आहे का?
हा?
पुढारी पुढारी आहे.
पुढारी.
तुमचं नशीब फळफळलं,
ओ उजळलं उजळ.
उजळलं. आज आज एवढे पैसे मिळतील ना तुम्हाला.
अगो बाई,
पदर घ्या, पदर घ्या, पदर घे,
पदर घेऊ, पदर घ्यायचं.
पदर घ्या. घेतलं का? साडी सोडा, हातात धरलेली.
नाही, नाही, त्या बाईला साडी सोडायला लाव आणि हिंडायला लाव इथं मोकळी.
तसं नाही रे, हातात. बाई, आमच्या गावचे मोठमोठी पुढारी माणसं आहेत.
पुढारी.
या दादा, कपडे बघा.
हे कोण?
हे आमच्या गावचे फार मोठे व्यक्ती. कपडे कपडे
या कपडे कोणाचे हो?
दुसऱ्याचे हो, भाड्यानं दिले, आपल्या इस्त्रीला टाकले. फार मोठा माणूस आहे बाई.
फार मोठा माणूस आहे.
शांत राहा, नाही तर इथंच कार्यक्रम बंद होईल दादा. नऊ वाजलेले आहेत एकतर. बाई, हे काय नेसला हो तुम्ही?
पैठणी
हे असल्या साड्या त्यांच्या घरात वापरत नाही.
नाही
हे लहान लहान मुलाचे डुंगणं पुसतं त्याच्यानं.
गो बाई, अंचेंदेरी हो,
हम्म फरची पुसतात, फरची.
ऐंशी आलू
शालू गाड्याच्या काचा पुसतात, गाड्याच्या काचा.
झाडांच्या काचा गाव पाहुणं हे नाही ते नाही, मग यांची बायको निसती काय?
हा हा नुसता लिंबाचा पाला लावती.
येऊ द्या एखादी बोकड्या, खाऊ द्या सगळ्या लिंबाचा पाला.
ए, माझं बोकडं सोडू का?
हे बघा, कोणीच नाही.
हा, हे कोण? हा सरपंच.
सरपंच.
ओ नमस्कार.
हा अरे हा भाई, पहिले होते, आता नाहीये.
का हो?
आता नाही.
आता नाही, आता का म्हणून नाही?
त्यांनी रणक्या बायकोवर बलात्कार केला.
सोनार साहेब, आपल्या काय ग, आपलं जरा चांगला परिचय करून द्या.
काय ग बाईला म्हणलं देतो ना. यांच्यापासून महाराष्ट्र सरकारचा फायदा.
ते कस काय हो?
बाई, ती वस्तू मिळत नाही आता, फार मोठी मागणी त्या वस्तूला.
नाही मिळत? अगो बाई,
यांच्यापासून महाराष्ट्र सरकारचा फायदा.
तो कोणचा फायदा हो?
यांना बघून डांबर तयार झालं.
हे कोण?
यांना महाराष्ट्रातले सगळे railway station, S T stand बक्षीस दिलेत बाई.
बक्षीस दिलं.
सरकारने विचार केला, कोरोना काळात त्यांचा प्रपंच जगल कसा, यांच्या पाठीमागे चार पाच पोरं जगतील कसे.
हा, जगन चार पाच पोरं जगतीन कसे?
मग महाराष्ट्र सरकारनं सगळे S T stand, railway station यांना बक्षीस दिले, <laughs> भीक मागून खायला.
बक्षीस दिलं. ते कस काय हो?
हा हा या सगळ्यात उंच पुरुष,
हे कोण?
याला ओळखत नाही? हा
माझ्याबद्दल चांगला मोठेपणा सांगायचा त्या बाईला.
बरं बरं बरं.
मला काय द्यायला लागन ते दहा पाच हजार सहज काढून देईल.
हा काकडे छू.
काय कुत्रा कमी? ए
बाई, हे नवं ऐकलं नाही?
हे कोण?
लय जवळचा माणूस आहे माझ्या,
अरे वा,
लय जवळच आहे.
लय जवळचा आहे.
पण हाय कोण?
माझ्या ठेवलेल्या बाईचा पोरगा आहे.
का
असं बोलू नाही, असं बोलू नाही. काल गेलो यांच्या घरी, राहायला घर नाही,
बाई यांच्या घरी राहायला घर नाही.
बंगला आहे, बंगला. असा बंगला आहे, इकडून कावळा शिरला का तिकडच निघतो, परत येतच नाही. असा बंगला. हा, एअर कंडिशन, खाली गार, हा वर वर एसी, खाली देशी.
हो बाई, खाली गार म्हणजे वर येशी
नाही कळलं. काल गेलो यांच्या घरी, खायला मिळाली शिरापुरी, घरासमोर पाहिले चार चार मोटार कारी.
यांच्या घरी शिरापुरी, चार चार मोटर गाडी
हरणा वाजता आपल्या गाडीच्या हरणा
मोटार कारी पण आहेत, मोटरसायकली आहेत.
काय करतो रे?
हरणा वाजता आपल्या गाडीचा काय
एक काम कर ना, माझा खेळ टाक ना.
काल गेलो यांच्या घरी, खायला मिळाली शिरापुरी, घरासमोर पाहिले चार चार मोटार कारी.
यांच्या घरी का पाहुणा एवढी संपत्ती यांच्याकडे आली कुठून?
यांनी ठेवले सगळे राजूरचे भिकारी. असे आम्ही कलावंतो, तुम्ही कलावंतो, आम्ही कलावंतो. भाई यांचा परिचय दिला, आता माझ्याबद्दल काही बोलू नका.
तुमचा परिचय हो.
यांच्या बाहेर नका बोलू.
हा
हे बघा, हा हा बाई यांचे तुम्ही आम्हाला विचारत नाही आणि विचारू बी नका तुम्ही यांचं पुढचं.
यांचा परिचय. अहो मग सांगा ना यांचा परिचय.
हा हा
नीट बोला, नाही तर एका ठोक्यात कांदा फोडल्यासारखं फोडील तुला.
तू ग तू गपचित पड, मी बरोबर करतो आता. काय सांगायचं बाई? हा हा काय श्रीमंती याच्या घरी.
लय श्रीमंत.
हा हा आग लागली, हात आग लागली ते श्रीमंतीला.
आग आग लागली.
आई एवढंच काय, कोंबड्याच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा,
हा अगं बाई, कोंबड्याच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा,
पाच हजार कोंबडे आहेत आणि एक एका कोंबडीच्या गळ्यात दीड दीड टनाची पुतळी.
कोंबड्याच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा, म्हशीच्या गळ्यात टीव्ही, कलर टीव्ही, शंभर म्हशी आहे, शंभर म्हशीचे एक एक टीव्ही.
पुतळ्याच्या माळा, टीव्ही टीव्ही, शंभर म्हशी.
टीव्ही त्याचं काय बाई, त्या मशीन एक सवय,
अ अशा म्हणजे हा कोणची हो?
हा
इंडियन आयडल नाटक ऐकल्याशिवाय ते दूधच देत नाही त्या Indian idol.
दूध देत नाही.
कोंबड्याच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा,
आणि यांच्या बायकोच्या गळ्यात, यांच्या बायकोच्या गळ्यात हो
काही पोत नाही, सगळं सोनं रे,
अरे कोण आहे रे, कोण आहे?
सोनं सोनं सोनं.
एवढा अजून ध्यानात नाही येत.
हा पुतळ्याच्या माळा, टीव्ही.
कोंबड्याच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा, म्हशीच्या गळ्यात टीव्ही. आणि काय सांगायचं बाई, याची बायको चोवीस तास पलंगावर, चोवीस तास पलंगावर, पलंगाच्या खाली उतरत नाही, पलंगावर पलंगावर पलंगावर.
यांची बायको अगं बाई पलंगावरच आंघोळ करायची असली, जेवण करायचं असलं आणि चहा पाणी, हा हे काय हो स्वयंपाक करायचा असलं
आई एवढंच काय, ये चौकाच्या लाटात असलं रे, काय वाटतो का चौकाच्या लाटात असलं तर पलंगावर चोवीस तास याची बायको पलंगावर, पलंगाच्या खाली उतरत नाही अजिबात नाही.
पलंगावरच उतरत नाही. का पाहुणं, याला कारण काय?
हा
यांची बायको पलंगाच्या खाली उतरत नाही
याची बायको पलंगाच्या खाली का उतरत नाही?
का उतरत नाही?
तिला कमरेपासून खाली काहीच नाही.
मी काय बोललो रे?
मग तू त्याला सपोर्ट करत होता ना, त्याचा सरकारी वकील बनतो का तू? काय रे?
होय रे?
हा
कमरेपासून खाली मेडिकल मध्ये नाही म्हणत.
मेडिकल मध्ये काय तुझं मेडिकल आहे?
हट.
हो बाई, हे झाली टिंगल, पण आम्हाला अजून दोन चार गाणे म्हणून दाखवा. काय असेल नसेल तर तुमचा कार्यक्रम आम्ही ठरवून आमच्या गावाला घेऊन जाऊ. अजून दोन चार गाणे म्हणून दाखवा.
असं म्हणतात, चार पाच गाणे ऐका, नंतर आपण पुढचं बोलू.
हो, चला.
चला.